नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला खूप इंटरेस्टिंग काही सांगायला आली आहे. आपण जेव्हा स्वतःच्या मनोकामना पूर्तीबद्दल बोलतो, जेव्हा स्वतःच्या इच्छापूर्तीबद्दल बोलतो, विचार करतो, तेव्हा आपल्याला असे वाटते की आपली मनोकामना, आपली इच्छा पूर्ण झाली पाहिजे. आपण जे काही बोलू, जे काही विचार करू ते सिद्ध झाले पाहिजे, पूर्ण झाले पाहिजे. तर प्रकृती पूर्ण दिवसभरात आपल्याला एक अशी वेळ देते. म्हणतात ना की आपल्या वाणीवर एक वेळ सरस्वती विराजमान असते आणि दिवसभरातून बोललेला एक शब्द किंवा एक गोष्ट पूर्ण होऊन जाते. म्हणूनच तर आपण इतरांना किंवा लहान मुलांना सांगत असतो की काही वाईट बोलू नये, अनिष्ट बोलू नये, कारण आपल्याला भीती असते की जर तसे झाले तर काय होईल. एखाद्या वेळेला बोललेली गोष्ट किंवा दिलेला अपशब्द पूर्ण होऊन स्वतःला किंवा इतरांना त्रास होऊ शकतो. तुम्हाला माहीत असेलच अशा गोष्टी. तर चला आज आपण एक अशाच गोष्टीची माहिती घेणार आहोत. तर प्रकृतीमध्ये एक अशी वेळ असते की ज्या वेळेला बोललेली मनोकामना पूर्ण होते. सोबतच या वेळेवर बोललेला मंत्र आपल्याला जीवनभराचा सुख देते. अशी एक वेळ जी आपल्याला इच्छापूर्तीची वेळ असते, एक अशी वेळ ज्या वेळेला आपण ब्रह्मांडाशी कनेक्ट करू शकतो, एकरूप होऊ शकतो, मनातील गोष्ट ईश्वराला सांगू शकतो, ईश्वरापर्यंत पोहोचवण्यास यशस्वी होऊ शकतो. पूर्ण दिवसभरात एक अशा वेळेला महत्त्व असतो ज्या वेळेला ब्रह्मांडाचे दरवाजे खुलतात. ज्या वेळेला जर तुमची नजर तुमच्या घडीवर गेली तर त्या वेळेला तुम्हाला एक असा वेळ, एक असा टाईम दिसेल ज्या वेळेला तुम्ही जे बोलता किंवा जे मागाल, जे काही तुमची मनोकामना असेल ते सिद्ध होईल. त्या वेळेला मागितलेली इच्छा ती पूर्ण होईल. तुम्हाला तुमच्या असीम शक्तीसोबत जोडणारी ती वेळ तुम्हाला तुमच्या देवदूतासोबत जोडते, तुम्हाला तुमच्या परमात्मासोबत जोडते, तुम्हाला ब्रह्मांडासोबत एकरूप करते. तुमची त्या वेळेला मागितलेली प्रार्थना कबूल होते, मान्य होते. तर आज मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. जे मंत्र तुम्ही या वेळेला बोलणार तर ते मंत्र सिद्ध होईल आणि सिद्ध होऊन तुम्ही मागितलेली मनोकामना मॅजिकली तुमच्या जीवनात पूर्ण होईल. तर आधी ती वेळ सांगते. ती वेळ आहे अकरा अकरा. हो, रात्रीचे अकरा अकरा म्हणजेच अकरा वाजून अकरा मिनटं हीच ती वेळ आहे जेव्हा प्रकृती, ब्रह्मांड आणि युनिवर्स तुमच्यासाठी स्वतःचे दार उघडत असते. हो, तुमच्या मनोकामना सिद्ध होण्याचा वेळ, तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचा वेळ. या वेळेला तुम्ही तुमची कोणतीही एक इच्छा कागदावर लिहून घ्या आणि अकरा वेळा या मंत्राचा जप करा. तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होऊन तुम्हाला त्याचे परिणाम लवकरच दिसून येतील. तर तो मंत्र आहे ओम अंतिराक्षाय नमः. ओम अंतिराक्षाय नमः. तुम्हाला या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि इच्छापूर्ती बोलायची आहे. तर रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी अकरा वेळा जप करून स्वतःच्या मनोकामना पूर्ण करा. अशी वेळ तुम्हाला तुमची इच्छा ईश्वरापर्यंत पोहोचविण्यात मदत करेल. याने तुमच्या हरेक मनोकामना पूर्ण होतील. अकरा वाजून अकराचा एक विशेष महत्त्व आहे. तर हा उपाय करा आणि स्वतःच्या मनोकामना पूर्ण करा. मी प्रार्थना करते की ब्रह्मांड तुमची मनोकामना पूर्तीसाठी मदत करेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा.